प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक जिल्ह्यातील विविध भागातील पुरातन मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश आले आहे. या कारवाईत तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून सात मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्या ताब्यातून सुमारे एक पूर्णांक त्र्याण्णव लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार गुन्ह्याचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने तपास सुरू केला असता गतवर्षी व चालू वर्षात सिन्नर, लासलगाव, निफाड, वाडीव हे पोलीस ठाणे हद्दीत मंदिर चोरीचे गुन्हे घडले होते. आरोपी मंदिरामधून चांदी व पितळ धातूंच्या वस्तू चोरू करून सीसीटीव्ही, डीव्हीआर मशीनसुद्धा चोरून नेत होते. त्यांनी गावातील पुरातन मंदिरांवर लक्ष केंद्रित केले होते व कोणताही पुरावा मागे न ठेवता चोरी करत होते. तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना या गुन्ह्यांमध्ये संगमनेर तालुक्यातील काही सराईत गुन्हेगारांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार पथकाने चाकण, जिल्हा पुणे व टिटवाळा, जिल्हा ठाणे येथून सुयोग अशोक दवंगे, संदीप उर्फ शेंडी निवृत्त गोडे, अनिकेत अनिल कदम यांना ताब्यात घेतले असून संदीप किसन साबळे, दीपक विलास पाटेकर हे आरोपी फरार आहेत. चौकशीत आरोपींनी नाशिक जिल्ह्यातील मंदिर चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे टोळी प्रमुख सुयोग दवंगे हा मॅकेनिकल इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिकत असून गुगल मॅपवर गावातील मंदिरांची माहिती शोधून चोरी करत होता. तसेच यूट्यूबवरील कुलूप तोडण्याच्या व्हिडिओतून शिकून हायड्रॉलिक कटरच्या सहाय्याने कुलूप तोडत असल्याची माहितीही तपासात उघड झाली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.
ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या आठ दहा दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एल सी बीचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घातल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी पाच गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोपींचे काय पार्श्वभूमी?
आता या तिन्ही आरोपी पैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं युट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे दोन साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल.
सर, आपण.